कुठे मेंटेनन्स
फुले 11082. रिलीज वर्ष जे आहे ते 2019.
पेरेची जाडी फक्त मला हीच चांगली वाटली 18 121, बाकी कुठलीच नाही.
अर्ली व्हेरायटी आहे, लवकर मॅच्युअर होणारी 12 महिन्यामध्ये.
18 121 आता चौकट झाली 18. ही नवीन व्हरायटी
तर
नवीन व्हरायटी हिल्टसाठी.
साठी बी असते
आता इथं जर बघितलं,
बोला बापू. हॅलो हॅलो.
ह्याची जी काही डोळ्याला जी काही ह्याच्यावरची पाचट आहे, तुम्ही सरसकट जर बघितलं सगळीकडं तर ती वर चिटकून बसणारी आहे, लवकर निघत नाही. दुसरं कांड्या जे आहे ते झिगझॅग नाही आहे, असे फार असं दिसत नाही, दिसून येत नाही.
बरं बरं बरं, या इकडे.
डोळा एखादा झालाय का ओपन? हां, दिसलंय की
आहे.
हम्म.
थोडासा डोळा आकार मोठा आहे.
डोळ्याच्या एकदम तोंडावर कूस आहे का की बघा थोडं, प्रत्येक डोळ्याला दिसते ना बारीक कूस आलेली त्या शेंड्याला.
आहे का ती कुसच आहे का बघा,
हा हा, तेच आहे, ती महत्वाचं आहे. बघा बघा दिसते.
प्रत्येकाला कुस आहे.
हा, म्हणजे आपल्याला ओळख पटण्यासाठी ती महत्वाचं असते.
आणि पानं जे आहेत ते
आणि दुसरी गोष्ट.
थोडीशी 10,000 एकसारखीच.
हम्म.